सुप्रभात माझ्या सगळ्या चहाप्रेमींनो. गुड मॉर्निंग, अस्सलाम वालेकुम, सत श्री अकाल. चहा हा एक धर्म आहे आणि मी त्याची भक्त. सकाळ म्हणजे फक्त सूर्य उगवण्याची वेळ नाही आहे. सकाळ म्हणजे पहिला घोट गरमागरम चहा. मी कितीही थकलेले असाल, रात्री उशिरापर्यंत जागलेले असाल, एक कप चहा आणि जग परत सुंदर वाटायला लागतं. साठी चहा म्हणजे भावना आहे, शांततेचा क्षण आहे आणि तो पहिला वाफळता घोट तो म्हणजे आत्म्याला दिलासा. ही आहे माझी सिक्रेट रेसिपी. चितळेचं शुद्ध दूध रिचनेससाठी, तीन चमचे सोसायटी टीची पत्ती, जरा स्ट्रॉंगच हवी ना, आणि चार चमचे मधुर ब्रँडची साखर. मी गोड वागते पण चहा अजूनच गोड. आणि सगळ्यात खास म्हणजे gavti chaha. जेव्हा चहामध्ये gavti chaha टाकते ना, तेव्हा त्याचा सुगंध म्हणजे एकदम शांती शांती. gavti chaha फक्त चवच नाही वाढवत, तर आरोग्याला पण एकदम उत्तम ठेवतो. सर्दी खोकला होत नाही, शरीरातलं टॉक्झिन साफ करतो आणि मूड एकदम फ्रेश. सकाळ म्हणजे संधी, नवीन सुरुवात आणि चहा म्हणजे त्या सुरुवातीला दिलेली किक. तुम्ही ऑफिसला जा, कॉलेजला जा, कामाच्या टेन्शनमध्ये असाल तर एक कप चहा घ्या आणि स्वतःला म्हणा, आज काहीतरी मस्त करायचं आहे. माझ्याकडचा हा खास चहा आईच्या हाताने बनवलेला आहे. त्याचा सुवास घरभर दरवळतो आणि मन अगदी हलकं होतं. आणि तुम्हीसुद्धा सकाळी उठला की हा चहा प्या. व्हर्च्युअली का होईना, तुम्हाला पण आवडेलच. तुमचा पण चहा खास असेल ना, कमेंट करा आणि सांगा काय गुपित आहे तुमच्या कपात. शेअर करा तुमच्या आईबाबांना, चहाप्रेमी मित्रमैत्रिणींना. आणि अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर हा कप संपेपर्यंत एकदा बटन दाबा. बेस्ट फॅमिलीचा भाग व्हा. भेटूया पुन्हा.